जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर न्यू असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कसे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
गुळत या रोज तुला जपायचे रे आता.
Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुकमार्क प्रिसेट आणि एक शिकेपेट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही Alight Motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर बिटमॅप प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला ऑलरेडी सर्व काही मी ग्रुप्स लिरिक्स सर्व काही बीटनुसार ॲड करून दिलेले आहेत. ते जस्ट मी हाईड करून दिलेले आहेत, ते पहिला अनहाईड करा. बघू शकता, अनहाईड केल्यानंतर सिम्पली बघू शकता मी एक करून सगळं काही पहिला अनहाईड करून घेतो. बघू शकता मित्रांनो, मी सर्व काही अनहाईड केल्यानंतर मी ऑलरेडी तुम्हाला ग्रुप्स बीट्सनुसार सर्व काही लिरिक्स ॲड करून दिलेले आहेत. जसं काय मित्रांनो, सर्व काही चेंजेस करायचे आहेत, मी कसे करायचे तुम्हाला सांगणार आहे सर्व काही. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, तरच तुम्हाला आजचा व्हिडिओ समजून जाईल. तर मी तर फॉन्ट मी टेक्स्टला फॉन्ट देखील दिलेला आहे. बघू शकता मी सर्व काही तुम्हाला ॲड करून दिलेलं आहे. बघू शकता जस्ट काय करायचं आहे तुम्हाला मी सांगतो त्या स्टेपने जायचं आहे मित्रांनो. बघू शकता पहिला बघू शकता मी एक एक करून पहिला चेक करून घेतो ग्रुप व्यवस्थित आहेत का. ओके, तर मित्रांनो काय करायचं आहे आता फोटो आता ह्या ग्रुपमध्ये कसे ॲड करायचे मी सर्व काही ग्रुप तुम्हाला एडिट करून दाखवणारच आहे. जस्ट ग्रुप वनवरती क्लिक करून एडिट ग्रुपला जायचं आहे. खाली एक तुम्हाला रेक्टँगल दिसेल, नाही प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही तुमचं तुम्ही तुमचे देखील फोटो यूज करू शकता कपलचे. जस्ट फोटोवरती क्लिक करून पूर्णपणे लास्टला घ्यायला लॉंग प्रेस करून लॉंग प्रेस करून या रेक्टँगल वनच्या वर घ्या आणि याला व्यवस्थितरित्या या म्हणजे ह्याबरोबर ह्या जो इफेक्ट आहे त्याबरोबर या असे ह्याच्यात सेट करायचा आहे. हा रे रेक्टँगल नंतर हा रेक्टँगल नंतर डिलीट केला तरी काय चालतो, काही विषय नाही. बॅक यायचा आहे. बघू शकता सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. सेकंड ग्रुप पण मित्रांनो तसेच ॲड करायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये गेल्यानंतर फोटोला सिलेक्ट करून लास्टपर्यंत घ्या. ह्याला लॉंग प्रेस करून सिम्पली रेक्टँगलच्या वर घ्यायचं आहे. वर घेतल्याच्या नंतर बघू शकता वर घेतल्यानंतर सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. तुम्ही तुमचे देखील फोटो इथं यूज करू शकता. बघू शकता दुसरा देखील झालेला आहे. मी एक एक करून तुम्हाला सर्व काही ॲड करून दाखवणारच आहे व्हिडिओ, यासाठी स्किप न करता बघा तरच व्हिडिओ आजचा समजेल. बघू शकता इथनं रेक्टँगल डिलीट केला नसला तरी मित्रांनो चालतो, काही विषय नाही, नाहीतर असू दे, खरं डिलीटच करा शक्यतो. बघू शकता याला लॉंग प्रेस करून सिम्पली रेक्टँगलच्या वर घेतलेला आहे, खाली म्हणजे खाली याला व्यवस्थितरित्या इथं सेट करायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे. बघू शकता आपले झालेले आहेत. बघू शकता किती ग्रुप पाच केलेले आहेत. सहावा ग्रुप एडिट करतो मी. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पहिला लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्यवस्थितरित्या मित्रांनो. या बघू शकता या इफेक्टमध्ये सेट करा तुमचा फोटो. सेट केल्यानंतर सहा ग्रुप आपले क्रिएट करून झालेले आहेत. तर आता काय करायचं, सातवा ग्रुप पण क्रिएट करायचा आहे. मी पटापट मित्रांनो इथनं पुढं ग्रुप क्रिएट करून घेतो. लॉंग प्रेस करून या रेक्टँगलच्या वर रेक्टँगल डिलीट करा आणि व्यवस्थितरित्या ह्या यामध्ये या इफेक्टमध्ये सेट करा. बघू शकता सेट झाल्यानंतर सात ग्रुप आपण सेट केल्यानंतर आठव्याला यायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर फोटोला लॉंग लॉंग प्रेस करून रेक्टँगलच्या वर फोटोला व्यवस्थितरित्या ह्यामध्ये सेट करा. बघू शकता सेट केल्यानंतर व्यवस्थितरित्या मित्रांनो कमी जास्त तुमच्या हिशोबानं करून इथं सेट करा. बॅक यायचं आहे. बघू शकता आता लास्टचा ग्रुप क्रिएट करायचा आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये गेल्यानंतर लास्टचा फोटोला मी सिलेक्ट करून लॉंग प्रेस करून रेक्टँगल इथनं डिलीट करतो. बघू शकता इथं मी व्यवस्थितरित्या सेट करतो. सेट केल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला सर्व काही ग्रुप क्रिएट करून दाखवलीच आहेत. तर आता काय करायचं आहे सिम्पली आता मित्रांनो इफेक्ट म्हणजे आता इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता पहिला एक नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो तुम्हाला सांगतो. जेवढ्या काही आपल्या व्हिडिओमध्ये टेक्स्ट लेअर आहेत म्हणजे लिरिक्स ज्या काही म्हणजे टेक्स्ट लेअर जे आहेत त्या सर्व टेक्स्ट लेअरला हा इफेक्ट पेस्ट करायचे आहे, फक्त टेक्स्ट लेअरला. बघू शकता मी एक एक करून पेस्ट करून घेतो. टेक्स्ट लेअरला फक्त हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मी एक एक करून पेस्ट करून घेतो मित्रांनो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता झालेले आहेत आपल्या सर्व काही टेक्स्ट लेअर म्हणजे टेक्स्ट लेअरला इफेक्ट पेस्ट करून सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट पेस्टमधला दोन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रेसला बिटमार्क प्रेसला आल्याच्यानंतर मी सॉंगच्या वर एक मित्रांनो रेक्टँगल ॲड करून दिलेले आहे ऑलरेडी. त्या रेक्टँगलवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून फिल काम म्हणजे सॉरी मित्रांनो, तर काय करायचं आहे रेक्टँगलवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करा. वरचे fade in fade out effect इथनं काढा आणि सॉफ्ट ग्लो देखील इफेक्ट इथनं काढा. सिम्पल स्टार फाईल इथनं ऑन करा, फक्त एवढंच करायचं आहे. आता काय करायचं आहे, आपले जेवढे काही ग्रुप आहेत एक ते नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, होऊ शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, आपण जे मगाशी ग्रुप क्रिएट केलेले आहेत म्हणजे फोटोचे, त्या ग्रुपवरती आता हा इफेक्ट पेस्ट करा. पहिला एका ग्रुपला पेस्ट करा, यातले वरचे दोन ठेवायचे आहेत आणि सिम्पल स्टार फाईल तिथनं काढून टाका. इथनं हा इफेक्ट कॉपी करा आणि प्रत्येक मित्रांनो ग्रुपला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फक्त ग्रुपला मित्रांनो, फक्त ग्रुपला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मी एक एक करून मित्रांनो पेस्ट करून घेतो. आपला पाचवा ग्रुप मित्रांनो क्रिएट करायचा राहिलेला आहे, पटकन क्रिएट करून घेतो. थांबा, पहिले इफेक्ट इथनं पेस्ट करून घेतो. असा एक देखील मित्रांनो ग्रुप सोडायचा नाही, म्हणजे व्यवस्थितरित्या मित्रांनो पेस्ट करा इफेक्ट. बघू शकता झालेले आहेत आपले सर्व काही इफेक्ट पेस्ट करून. बघू शकता मित्रांनो, फक्त पाचवा राहिलेला आहे, तो इथनं मी पटकन क्रिएट करून घेतो. इथे एक फोटो ॲड करायचा राहिलेला आहे, तुम्ही खरं व्यवस्थितरित्या मित्रांनो फोटो ॲड करा. व्यवस्थितरित्या मित्रांनो मी इथं सेट केलेला आहे. बघू शकता हा पहिला फोटो, हा दुसरा, हा तिसरा, चौथा, ह्यो पाचवा, सहावा, सातवा, ह्यो आठवा आणि ह्यो नववा. तर व्यवस्थितरित्या मित्रांनो तुम्ही ग्रुपला इफेक्ट देखील व्यवस्थितरित्या पेस्ट करा. आणि इथनं तुम्ही इमोजी चेंज करणार असाल तर लास्टून तीन नंबरला जी बीट आहे म्हणजे लिरिक्स आहे तुम्ही इथनं चेंज करू शकता इमोजी. बघू शकता ग्रुपला व्यवस्थितरित्या इफेक्ट पेस्ट करा आणि क्रिएट देखील व्यवस्थितरित्या करा आणि लिरिक्सला देखील इफेक्ट पेस्ट करा. स्टार्टिंगला याचा प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला गेल्या थ्री डॉटवरती क्लिक करून strength to fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोकमधून स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर मित्रांनो व्हाईट करा. नंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल, नंतर त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो आपल्याला इथे एक बॉर्डर क्रिएट करायची आहे. बघू शकता मित्रांनो आपल्याला इथे एक बॉर्डर क्रिएट करायची आहे. मी व्यवस्थितरित्या मित्रांनो मी इफेक्ट मी बघू शकता मित्रांनो मी व्यवस्थितरित्या इफेक्ट मी इथे सर्व काही पेस्ट करून घेतलेले आहेत. तर सिम्पली मित्रांनो आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. कोपऱ्यात शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची रेझोल्युशन टेन एट्टी पिक्सल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट खाली व्हिडिओची क्वालिटी हाय करा, खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या बघू शकता. हे ते का आपल्याला this project cannot exported आलेला आहे, तर एक्सपोर्ट एनिवे सिम्पली करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.